सकाळी नऊ वाजेच्या सुमारास ट्रॅक्टर व दुचाकीचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. यात दुचाकीचे पुढील भागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून यात एक जण गंभीर जखमी झाल्याचे समजते. सविस्तर वृत्त असे की शहादा तालुक्यातील कर्जोत येथील सागर शिंदे हे दुधाचा व्यवसाय करतात व यांच्याकडे कामावर असलेला एक इसम शहादा येथे दूध देण्यासाठी आला होता. तो परत कर्जोत कडे जात असताना महावीर इंग्लिश स्कूल जवळ दुचाकीने ट्रॅक्टरला मागून जोरदार धक दिल्याने दुचाकी चालकाला डोक्यावर जबर मार लागल्याने गंभीर जखमी झाला. त्यात मोटरसायकलीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्या दुचाकी चालक वाचतो की नाही याची काही शाश्वती काही वाटत नाही. गंभीर दुखापत झाल्याने त्याला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे समजते.